बैलगाडा शर्यत राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात बंद झाली. राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं हे पाप आहे. गेले अनेक वर्ष मी शर्यत चालू करण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यासाठी माझ्यावर अनेक केसेस झाल्या आहेत आणि राष्ट्रवादीवाले म्हणतात आम्ही चालू करणार. त्यांचा एकही आमदार खासदारावर बैलगाडा संबंधित केस आहे का, असा सवाल अवसरी बुद्रुक येथील कोपरा सभेत शिरूर लोकसभा शिवसेना भाजप युतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केला. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान खडकवाडी, लोणी, जारकरवाडी, अवसरी बुद्रुक, अवसरी खुर्द, पिंपळगाव, खडकी आदी गावात शिवसेना भाजपच्या वतीने कोपरा सभा रॅली आयोजित करण्यात आली होती. यावेळेस भाजपाचे जयसिंग एरंडे, संजय थोरात, जिल्हा परिषद सदस्य देविदास दरेकर, पंचायत समिती सदस्य रवींद्र करंजखिले, तालुका प्रमुख सुनील बानखेले, कल्याण हिंगे, अजित चव्हाण, कल्पेश बानखेले, शिवसैनिक व ग्रामस्थ उपस्थित होते. पुढे बोलताना आढळराव पाटील म्हणाले, आंबेगावचा आमदार एक अभिनेते आहेत. मागील 3 लोकसभेच्या दरम्यान आपल्यावर आलेली उमेदवारी दुसऱ्यावर ढकलून आताही तेच करत अभिनय करत असल्याचे आपल्यावर आलेले संकट दुसऱ्यावर ढकलणे ही एक कला असते. मागील पंचवार्षिकमध्ये मी जिल्ह्यात सर्व खासदारांपैकी सर्वात जास्त निधी माझ्या मतदारसंघात आणला असून विरोधक म्हणतात की काय काम केले आहे, त्यांना माझे आव्हान आहे की त्यांनी समोरासमोर यावे आणि याचा हिशोब मांडावा. या बातमीचा संपूर्ण आढावा घेतला आहे आमचे आंबेगावचे ब्युरो चीफ जयेश शहा यांनी. पाहुयात.
म्हणून तर त्यांना मी नाव दिलं होतं कंदील मंत्री. आज प्रश्न येतोय, सगळ्या लोकांना आठवायला लागले, झोपेतून उठल्यासारखे बैलगाड्यांचं झालं काय, बैलगाड्यांचं झालं काय. आता नवीन उमेदवार उभा राहील, बिचाराला काय कोणी काय लिहून दिलं की असं असं बोल. एखादा दिग्दर्शक नाटकामध्ये नेपथ्य असतो तसं लिहून देतो, तसा तो डायलॉग मारतो हिरो. तसा ह्या नायकानं डायलॉग मारायला सुरुवात केली की बैलगाडा मालक सनकायला त्यांनी आवाहन केलं की मी महिन्याभरात बैलगाड्या चालू करेल आणि बारीच्या पहिल्या पुढं घोडी असेल त्या घोड्यावर मी कोला बसेल. अरे काय लबड्या तुमच्या, बैलगाड्या शर्यती बंद केल्या तुम्ही आणि चालू करणार तुम्ही. तुमची पाप मी धुतोय गेले 5 वर्ष बैलगाड्या शर्यतीची. जेव्हापासून मी खासदार झालो त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुमचं शुक्लाष्ट मागे लागले बैलगाडा मालकांच्या. 2005ला तुम्ही पहिली बंदी आणली, मी उठवली. 2011ला तुम्ही नोटिफिकेशन काढलं, प्राणीमात्रांच्या मध्ये जंगली प्राण्यामध्ये बैलाचा समावेश केला. त्या बैठकीमध्ये GR काढताना पवार साहेब होते, पी चिदंबरम होते, जयंती नटराजन होते आणि प्रणब मुखर्जी होते.
त्याच्यामुळं पुन्हा बैलगाडा शर्यत बंद आली. हा विकास कामाच्या माध्यम मार्गी लागलेला आहे. आणि ह्या सरकारनं गेल्या 5 वर्षामध्ये गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, तरुणांसाठी, ज्येष्ठांसाठी जवळजवळ 116 कल्याणकारी योजना जाहीर केल्या आणि या योजनांचा लाभ गावागावामध्ये, घराघरामध्ये मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं, आमच्या विरोधी पक्षानं किती जरी नाकारलं तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं हित, शेतकऱ्यांसाठी योजना ह्या सरकारनं घरोघरी पोहोचवल्या. माझ्या माहितीप्रमाणे ह्या गावामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ह्या गावामध्ये त्याचे लाभार्थी 350च्या वर आहे. ही केंद्र सरकारची योजना आहे. कर्जमाफीच्या माध्यमातून ह्या गावामध्ये 200-250 लोकांना कर्जमाफी मिळाली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून, यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून अनेक लोकांना लाभ मिळाला आहे. गेल्या 5 वर्षात 4 वेळा पीक विमा कर्ज मिळालंय. या सगळ्या प्रत्येक गावामध्ये मिळालेलं आहे. आणि ह्या योजनांची रक्कम फक्त ह्या गावामध्ये कर्जमाफी आणि किसान सन्मान योजना असेल किंवा आयुष्यमान भारत असेल, ह्या गावापुरतं त्याचं योगदान जवळजवळ 5 कोटीच्या वर आहे. विचार करा, 5 कोटीच्या वर फक्त एका गावामध्ये ओरडत राहतात. अरे बाबांनो, 10 वर्ष तुमच्या काळामध्ये मी मागून मागून दमलो, थकलो, तुम्ही रुपया दिला नाही. 10 वर्षापूर्वी सुद्धा ह्या भागात ट्रॅफिक होती, खेडला ट्रॅफिक होती, चाकणला होती, मंचरला होती. त्यावेळेला तुमचे मुख्यमंत्री, त्यावेळेला तुमचे पंतप्रधान, त्यावेळेला कृषी मंत्री तुमचे, उपमुख्यमंत्री तुमचे, विधानसभा अध्यक्ष तुमचे, कंदील मंत्री तुमचे, सगळं तुमचं होतं. दमडा देता आला नाही. लाज वाटली पाहिजे तुम्हाला मला विचारायचे प्रश्न विचारायचे. आज माझं सरकार आलं, माझ्या सरकारच्या माध्यमातून ही काम आम्ही करू शकलो. पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न असेल, या रेल्वेच्या प्रश्नामध्ये प्रत्येक वर्षी 2004 ते 2014 प्रत्येक वर्षी रेल्वेच्या अर्थसंकल्पामध्ये बजेटवर मी भाषण करत राहिलो की माझा प्रकल्प मंजूर करा, मंजूर करा. 15 वर्षामध्ये सांगा मी कोणाशी चुकीची वागलोय? 15 वर्षात मला सांगा मी कधी रुपयाचा भ्रष्टाचार केलाय? कारण हा मतदारसंघ माझ्या दृष्टीनं माझ्या घरातली मंडळी, सगळं काय सोडून, धंदा पाणी सगळं प्रपंच सगळं सोडून मी गावाला नाही 15 वर्ष राहिलो. का मला आनंदामध्ये, सुखामध्ये, बंगल्यामध्ये राहू शकत नव्हतो, पण प्रामाणिकपणे ह्या मतदारसंघातल्या माझ्या जनतेची सेवा केली. ज्यांनी मला मोठं केलं त्यांच्या सेवेसाठी माझं आयुष्य अर्पण करायचं ठरवलं आणि ते करतो. कुठल्या तोंडाने मला विचारता की काय कामं केली, खासदाराचं काम दाखवा. मी तर सगळ्यांना चॅलेंज देईन. माझं जाहीर आव्हान आहे, राष्ट्रवादीचे 4 खासदार आहेत, सुप्रिया सुळे, मुन्ना महाडिक, विजयदादा मोहिते, ते पण आता नाहीयेत.
आणि उदयनराजे भोसले, 4 खासदार तुमचे लोकसभेतले, त्या चारही खासदाराच्या कामाची टोटल काढा आणि ह्या एकट्या पठ्ठ्याच्या कामाची टोटल काढा, माझी टोटल पडेल. उगाच काही कोणालाही बरळत असेल बरळत राहू नका. कामं केली मी आणि माझ्या सरकारनं, विकास केलाय मी आणि माझ्या सरकारनं. तुम्हाला कामं दिसत नसेल तर माझी जी पुस्तिका बघा आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल तर समोर या. 25 तारखेला उद्धव साहेबांची सभा आहे, त्या समोर या. कोणी तुमचा विज्ञान माणूस पाठवा, तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर द्यायला मी तयार आहे. सांगेल, निरगुडसर मध्ये बैलगाडा घाट होता तो कुठे गेला? तो पण बुजवला. आणि कशाला बैलगाडा शर्यतीचं नाव काढता? तो तुमचा संबंधच नाही, तो तुमचा अधिकारच नाही. असो काही असो, आज हे राजकारण आणि या निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. आणि मी आपल्याला आवर्जून सांगेन, यांनी सगळ्यांनी ठरवलंय, पण अजित पवारापासून शरद पवारांनी, की काही करून ह्या वेळेला खासदार आढळरावांना पाडायचंय. अरे हा पट्ट्या का तुम्हाला ऐकणार आहे होय? तुम्ही किती काही करा, वळसे पाटलांनी तर टेंडरच घेतलंय, काही करून कोल्हेला खासदार म्हणून निवडून आणायचं आहे. पण ही माझी मायबाप जनता आहे, जोपर्यंत यांच्या मनात आहे तोपर्यंत कोणी या भागामध्ये खासदार होऊ शकत. मी आपल्याला आवर्जून सांगेन, 15 वर्ष तुम्ही सगळ्यांनी माझी कारकीर्द पाहिली. 15 वर्षामध्ये मी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये कुणालाही विचारा, बैलगाडा शर्यतीसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न कोण करताय. आज मी आपल्याला भैरवनाथाच्या समोर मी शपथ घेऊन सांगतो, एक तरी राष्ट्रवादीचा आमदार खासदार दाखवा की ज्यांना बैलगाडा मालकाच्या आंदोलनामध्ये भाग घेतला. आज माझ्यावर 3 केसेस आहेत, अगदी 307ची केस आहे, मी मला फरार दाखवलाय, 4 वेळा अरेस्ट वॉरंट झालाय, सगळ्या या बैलगाडा मालकांसाठी मी केलाय. हाय का वळसे पाटलावर एक तरी केस? हाय का अजित पवारवर एक तरी केस? हाय का दिलीप मोहितेवर एक तरी केस? आणि सांगतायत की बैलगाडा मालकांचा त्यांना माथे भडकू नका. खासदार होण्याच्या अगोदरपासून मी बैलगाडा मालकांचा समर्थक आहे. खासदार व्हायच्या अगोदर बैलगाडा मालकांच्या नुकसान होऊ नये, घाटात एखाद्याचा बैल मोडतो, पाय मोडतो, त्याला नुकसान भरपाई म्हणून मी माझ्या नावानं बैलगाडा विमा कंपनी चालू केली, खिशातले पैसे द्यायला सुरुवात केली. हाय का तुमची दानत? मी चालू केल्यानंतर तुम्ही चालू केलं आणि ते नंतर बंद केलं. बैलगाडा मालकांसाठी माझ्या मतदारसंघामध्ये 42 घाट बांधलेला, बैलगाडा घाट बांधलेला मी एकमेव खासदार आहे. तुम्ही दाखवा.
आणि मग माझ्यावर आरोप करा. निर्णय घेतला, या भ्रष्टाचारी मंडळींना घरी बसवायचं आणि 5 वर्षापूर्वी या सगळ्यांना घरी बसवून आपण देशाचं नेतृत्व आणि पंतप्रधानपद नरेंद्र मोदीजींना दिलं. आणि गेल्या 5 वर्षात आपण पाहिले, या देशाचा कारभार करत असताना नरेंद्र मोदीजींनी एक स्वच्छ आणि भ्रष्टाचार मुक्त कारभार करत असताना या देशाला जगाच्या पाठीवर एक मान आणि प्रतिष्ठा मिळवून दिली. अमेरिका असेल, युरोप असेल, आशिया खंड असेल, आफ्रिका असेल, या सगळ्या देशामध्ये भारताची प्रतिष्ठा यापूर्वी नव्हती, ती या गेल्या 5 वर्षामध्ये मिळाली, आपण सगळ्यांनी पाहिलं. आणि हे सगळं करत असताना विकास कामाच्या माध्यमातून मी दोन्ही पंतप्रधानांच्या समवेत काम केलंय. डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असताना विरोधी पक्षाचा खासदार म्हणून 10 वर्ष त्यांची कामगिरी जवळून पाहिली. नरेंद्र मोदीजी पंतप्रधान असताना 5 वर्ष त्यांची कामगिरी जवळून पाहिली. आणि या दोघांच्या कामगिरीची तुलना करत असताना मी आपल्याला आवर्जून सांगेल, सर्वाधिक जास्त विकास कामं कुठं झाली असेल तर हे माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये. आठवा तुम्ही, तर 26 तारखेला तुमची पवार साहेबांची सभा आहे, तिथं मला बोलवा आणि तिथं मला प्रश्न विचारा. उगाच आपलं काहीतरी काय काम केलं, काय काय काम केलं. अरे तुमच्या खासदाराने, माझ्या पूर्वीचे तुमचे खासदार होते ना, काय देव लावले कुठल्या खासदाराने? उगाच आपलं काय करता. मी तर माझं तर जाहीर आव्हान आहे ह्या तालुक्याच्या मी 15 वर्षात काय केलं ना, मी विचारतो 30 वर्षामध्ये तुम्ही काय केलं? 30 वर्षामध्ये काय केलं मला सांगा. एक इंजिनिअरिंग कॉलेज सोडलं तर काय ठळक कामगिरी ह्या तालुक्यात केली, जाहीर करावं. गोरगरिबांपर्यंत पोहोचवल्या. मनमोहन सिंगाच्या काळात मध्ये मला दाखवा अशा कल्याणकारी योजना लोकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत, एकही नाही. आणि म्हणून हा सरळ सरळ फरक मी आपल्याला सांगतो. मग महिलांसाठी उज्ज्वला गॅस योजना असेल, तरुणांसाठी नॅशनल स्किल डेव्हलपमेंट योजना असतील, मुद्रा लोन योजना असेल, ह्या सगळ्या योजना ह्या देशाच्या पातळीवरच्या, राज्याच्या पातळीवरच्या. पण मी सांगेल माझ्या मतदारसंघासाठी, तुम्ही सांगाल देशाचं तुम्ही नंतर बोला, राज्याचं बोला, राज्याचं नंतर बोलू. आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल किंवा आपल्या जिल्ह्या, आपल्या तालुक्याबद्दल बोला, ही सुद्धा सरळ आणि स्पष्ट तुलना आहे. 10 वर्ष काँग्रेसच्या काळातला खासदार असताना मी प्रत्येक माझ्या मतदारसंघासाठी सरकारकडे आग्रहानं पैसे मागत होतो की मला पुणे नाशिक रेल्वे माझा मंजूर करा, पुणे नाशिक हायवे मंजूर करा.
दुर्दैवानं 10 वर्ष प्रत्येक वर्षी मागणी करून सुद्धा, मंत्र्यांना भेटून सुद्धा, लोकसभेमध्ये प्रश्न उपस्थित करून सुद्धा, अनेक बैठका घेऊन सुद्धा त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ह्या महत्वाच्या प्रकल्पाला मला एक रुपया दिला नाही, एक दमडा पण दिला नाही. पण जेव्हा माझं सरकार आलं, फरक बघा, सत्तेतला खासदार असण्याचा फायदा बघा. जेव्हा माझं सरकार आलं, भाजपा शिवसेना एनडीए पर्यंत सरकार सत्तेवर आलं, पहिल्याच वर्षामध्ये माझा खेड सिन्नरचा रस्ता 1800 कोटी रुपयाचा मंजूर करून कामाला सुरुवात झाली. 2016ला 1800 कोटी रुपयापैकी 1348 कोटी रुपयाचं काम पूर्ण झालं. आज ही राष्ट्रवादीचीच लोक मला विचारतात, पण काही झालं नाही. 2016ला ह्या सरकारनं सकारात्मक भूमिका घेतली, हा प्रकल्प मंजूर केला. सुरुवातीला किंमत होती 2500 कोटी रुपयाची. नंतर आम्ही सगळे बसलो की सिंगल लाईन रेल्वे करण्यापेक्षा डबल लाईन जर केली आणि हायस्पीड जर केली की जेणेकरून पुण्यावरून निघालेली रेल्वे नाशिकला मला 2 तासात पोहोचता आली पाहिजे. पुणे आणि नाशिक दोन महत्वाची शहरं जोडली पाहिजे आणि माझ्या या सगळ्या परिसराचा, मतदारसंघातल्या सगळ्या गावांचा, सगळ्या तालुक्यांचा विकास होईल. नवीन तंत्रज्ञानावर आधारित हायस्पीड रेल्वे मंजूर केली, त्याची किंमत आहे आज 7,500 कोटी रुपये. का तुमची तोंड बंद झाली? का खोटे खोटे आरोप करताय? 2 वर्षापूर्वी झालेली रेल्वे मला अजून 4 वर्ष द्या, 4 वर्षामध्ये मला पूर्ण करायची. जे तुम्हाला जमलं नाही ते आम्ही करून दाखवले आणि आम्ही करून दाखवणार.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.